करोडपती होण्याचं स्वप्न कोण नाही बघत, बरोबर? पण विचार करा, रिटायरमेंटसाठी 1 कोटी रुपये खरंच पुरतील का? आज आपण याच मोठ्या गैरसमजावर बोलणार आहोत. तर मुद्दा हाच आहे की 1 कोटी रुपये निवृत्तीसाठी खरंच पुरेसे आहेत का? चला, जरा खोलात जाऊन बघूया या प्रश्नाचं उत्तर. बरं, तर सुरुवात करूया या करोडपती होण्याच्या स्वप्नापासूनच. अनेकांना असं का वाटतं की 1 कोटी रुपये म्हणजे झालं, फायनान्शियल फ्रीडमची फायनल लाईन? 1 कोटी रुपये हा आकडा ऐकला तरी किती भारी वाटतं, नाही का? असं वाटतं की बस, एकदा का हा आकडा गाठला की आयुष्यातल्या सगळ्या आर्थिक चिंता मिटल्याच म्हणून समजा. आणि यामागे ना कोण बनेगा करोडपतीसारखा शोचा खूप मोठा हात आहे. असे एक चित्र उभं राहतं की ही रक्कम मिळाली की लाईफ सेट. पण खरंच तसं आहे का? आता या सगळ्या स्वप्नांमध्ये एक विलन आहे, एक छुपा शत्रू, एक अशी गोष्ट जी आपल्या बचतीला आतून पोखरून काढते आणि ती आहे महागाई. आता महागाई म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वस्तू आणि सेवा महाग होण्याचा वेग. म्हणजे आज 100 रुपयांत जेवढ्या वस्तू येतात तेवढ्याच उद्या येणार नाहीत. आपल्या पैशांची किंमत कमी होते. आणि ही महागाई किती मोठा फरक पाडू शकते याचं एक छोटंसं उदाहरण बघूया. समजा आज एका कुटुंबाचा महिन्याचा खर्च आहे 30,000 रुपये. तर याच महागाईमुळे 20 वर्षानंतर हाच खर्च 1 लाखाच्या पण पुढे जाईल. विचार करा, केवढा मोठा फरक आहे हा. तर मग आपल्या या 1 कोटीच्या स्वप्नावर या महागाईचा नेमका काय परिणाम होतो? चला, आता बघूया स्वप्न विरुद्ध वास्तव. हे आहेत आपले स्वप्नातले 1 कोटी रुपये. आजच्या तारखेला ही रक्कम प्रचंड मोठी वाटते, नाही का? पण प्रश्न हा आहे की भविष्यातही याचं मूल्य इतकंच टिकून राहील का? पण विचार करा, 30 वर्षांनी जेव्हा महागाई आपलं काम करून झालेली असेल, तेव्हा याच 1 कोटी रुपयांची खरी किंमत किती असेल माहिती आहे? फक्त 10 ते 15 लाख रुपये. हो, अगदी बरोबर ऐकलत. आजचे 1 कोटी रुपये म्हणजे 30 वर्षानंतरचे फक्त 10-15 लाख. केवढा मोठा आणि धक्कादायक फरक आहे हा. आणि म्हणूनच म्हटलं जातं की करोडपती बनून सुद्धा रोडपती व्हायला वेळ लागणार नाही. हे वाक्य खरंच आपल्याला विचार करायला लावणार आहे. मग आता करायचं काय? उत्तर सोपं आहे. योग्य हिशोब लावायचा. कुठल्या तरी काल्पनिक आकड्याच्या मागे न लागता आपलं स्वतःचं वैयक्तिक ध्येय ठरवायचं. हे बघा, रिटायरमेंटचं ध्येय हे 1 कोटीसारखा एखादा रेडीमेड आकडा असूच शकत नाही. प्रत्येकाची जीवनशैली, भविष्यातल्या गरजा, आरोग्यावर होणारा खर्च या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. त्यामुळे प्रत्येकाला आपला स्वतःचा आकडा शोधावाच लागेल. मग यासाठी पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल कोणतं? तर ते म्हणजे आपल्या स्वतःच्या रिटायरमेंटसाठी नेमकी किती रक्कम लागेल याचा पक्का हिशोब करणं. कुठल्या तरी ऐकीव आकड्यावर अवलंबून न राहता आपलं वास्तव बघून प्लॅनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग आता वेळ आलीये त्या 1 कोटीच्या स्वप्नातून बाहेर पडायची आणि स्वतःला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायची. रिटायरमेंटसाठी आपला खरा आकडा कोणता? या प्रश्नावर विचार करणं हीच खऱ्या आर्थिक स्वातंत्र्याकडे टाकलेली पहिली पायरी असेल.